नमस्कार. अनेक अर्थाने आपण आज बघत आहोत की शास्त्रीय संगीत हे सगळ्याच संगीताच्या मुळाशी असलेलं असं भारतातलं प्राचीन संगीत आहे आणि अर्थातच हे संगीत आपण जे शिकत आलो आहोत ते आपल्या परंपरागत आपल्या पिढीमधूनच आपण आपल्या मागच्या अत्यंत गुणी अशा गुणीजनांकडून गुरुमुखी संगीत असं आपण ते शिकत आलेलो आहे. तर अशा ह्या गुरुमुखी संगीताचा आपण सर्वांनी जरूर आनंद घ्यावा. अनेक प्रकारच्या शास्त्रीय संगीतावरच्या आधारित रचनांचा आपण संगीत साधक म्हणून जरूर आनंद घ्यावा, अभ्यास करावा आणि आपण त्या सादर करण्याचाही जरूर प्रयत्न आपापल्या पद्धतीने करावा असं मला इथे सांगावंसं वाटतं. तर आता आज मी या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमामध्ये राग पुरिया धनाश्री या रागावर आधारित एक छोटी क्लासिकल बंदिश थोडा वेळ सादर करीत आहे. ताल तीन तालमध्ये आहे आणि त्यानंतर लगेचच त्यावर आधारित असलेलं आशाताई भोसले यांनी गायलेलं एक गीत मी त्यावर आधारित आहे ते सादर करेन. पायलिया झनकार मोरी, पायलिया झनकार मोरी, जनन जनन बाजे जनकारी, जनन जनन बाजे जनकारी, पायलिया झनकार मोरी, पायलिया झनकार मोरी. आ आ आ आ पायलिया झनकार मोरे. आ आ आ आ आ पायलिया झनकार मोरे. आ आ आ आ आ आ पिया समजावू समझत नाही, पिया समजावू समझत. आ आ आ आ आ आ आ पिया समजावू समझत नाही. आ आ आ आ आ पिया समजावू समझत नाही, सास ननद मोरी देगी गारी, सास ननद मोरी देगी गारी, पायलिया झनकार मोरे, पायलिया झनकार, पायलिया झनकार मोरे, पायलिया झनकार मोरे, पायलिया झनकार मोरे, पायलिया झनकार मोरे पायलिया जनकार मोरे, पायलिया जनकार मोरे, आ पायलिया आ पायलिया आ पायलिया जनकार मोरे, आ आ पायलिया जनकार मोरे, आ आ जनकार मोरे पायलिया जन, पायलिया जन, पायलिया जनकार मोरे. हा राग प्रियाधनाश्री आहे. या रागावरच एक आधारित असं एक मराठी <clears throat> गीत आता मी सादर करते. जीवलगा राहिले रे दूर घर माझे, पाऊल थकले माथ्यावर ते जड झाले ओझे, जीवलगा गाव मागचा मागे पडला, पायदळी पथ तिमिरी बुडला, गाव मागचा मागे पडला, पायदळी पथ तिमिरी बुडला. ही घटकेची, ही घटकेची सुटे सराई, मिटले दरवाजे, जीवलगा राहिले रे दूर घर माझे.
पाऊल थकले माथ्यावर ते जड झाले ओझे, जीवलगा जीवलगा जीव लगा. धन्यवाद.